नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. आपण 2025ची कंबाईन प्री गट ब आणि गट क दोन्हीच्या अनुषंगाने या ठिकाणी हे सेशन्स बघतोय. दोन्ही परीक्षांना पूर्व आलेले प्रश्न बघतोय. आज आपल्याला बघायचंय भूगोल आणि भूगोलामध्ये महाराष्ट्राचा भूगोल जो आहे त्यावर कशा पद्धतीचे प्रश्न आले ते आपण या आजच्या सेशनमध्ये कव्हर करणार आहोत. थोडंसं वनसंपत्ती वगैरे त्या संदर्भातले आजचे प्रश्न जास्त असणार आहेत. बघा, प्रश्न पहिला काय आहे, चॅम्पियन आणि सेठ यांच्या वर्गीकरणानुसार महाराष्ट्र राज्यातील जंगलाचे किती प्रमुख प्रकार आहेत? बघा, आता यांनी काय केलं, जंगलाचं वर्गीकरण ते कोणी केलंय, चॅम्पियन आणि सेठ यांनी केलंय. त्या वर्गीकरणावर प्रश्न विचारला. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला हे जे विविध भूगोलतज्ञांनी जे वर्गीकरण केले आहेत ते माहीत असणं गरजेचे आहे. आणि मग त्यावर तुम्हाला प्रश्न आलेला आहे. खाली ऑप्शन होतं 6, 5, 4, 3 प्रमुख प्रमुख प्रकार म्हटले आणि त्या ठिकाणी उत्तर जे होतं ना ते 6 हे होतं. आता थोडंसं मी या ठिकाणी स्पष्टीकरण देणार आहे, याच्या आधी मी देत नव्हतो, पण आता आपल्याला थोडंसं डिटेलमध्येच घ्यायचं आहे, जेणेकरून तुमच्या ज्यांना करायची तयारी वेगळं काही बघायची गरज पडणार नाही तुम्हाला. हा प्रश्न इथेच तुमचा कव्हर करून देतो मी. बघा, या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं चॅम्पियन अँड सेठ. आता चॅम्पियन अँड सेठ जे आहेत यांनी वर्गीकरण कधी केलं ते सांगतो तुम्हाला. 1968 जे आहे या वर्षी यांनी वर्गीकरण केलं. आता यांचं म्हणणं होतं जंगलाचे मुख्य 5 प्रकार पडतात. बघा बरं, इथे थोडंसं लक्ष द्या, अजून थोडं तुम्हाला पुढे जायचंय. 5 प्रकार आणि 16 उपप्रकार पडतात असं यांनी या ठिकाणी सांगितलं. ओके, आता यांनी वरती प्रश्न काय विचारला माहिती का, महाराष्ट्रामध्ये किती प्रमुख प्रकार पडतात महाराष्ट्रामध्ये विचारला. महाराष्ट्रात प्रश्न इथे घोळ करतो. मग 16 पैकी हे जे 16 उपप्रकार आहेत ना याच्यापैकी 6 महाराष्ट्रात आहे. म्हणजे जंगलाचे जे प्रमुख महाराष्ट्रातले प्रकार जर विचारलं तर 6 आले पाहिजे. आणि यांनी मुख्य प्रकार जे पाडले होते 5 पाडले होते, पण महाराष्ट्राच्या संदर्भात 6 आहे आणि ते 6 त्या 16 पैकी आहेत, तेही आपल्याला माहीत असावं. आता मग त्या 16 मध्ये अनेक प्रकार आहे. आता मुख्य मुद्दा एक लक्षात घ्या, आपला भाग जो आहे तो उष्ण कटिबंधीय भाग आहे. ओके, भारत म्हणूया आपण, भारतवर्ष. मग ते उष्णकटिबंधीयचे वेगवेगळे प्रकार त्यांनी पाडले, जसं आर्द्र सदाहरित, निम सदाहरित, आर्द्र पानझडी, समुद्रकिनाऱ्याची आणि दलदलीची वनं, शुष्क पानझडी वनं, काटेरी वनं, शुष्क सदाहरित, सूचीपर्णी वनं. मग आता हे उष्णकटिबंधीय झाले, त्याच्यानंतर काही मग यांनी उपोष्णमध्ये काही उपप्रकार पडले, उपोष्ण कटिबंधीय. मग त्यामध्ये पुन्हा सूचीपर्णी, शुष्क, सदाहरित, समशीतोष्ण. त्याच्यानंतर यांनी पुन्हा हिमालयीनचे काही प्रकार पाडले. हिमालयीनमध्ये 2 प्रकार पडले यांनी, एक आर्द्र समशीतोष्ण आणि दुसरी शुष्क. बघा, हे लहान लहान मुद्दे चर्चा झाली, तुम्ही लक्षात ठेवा. आर्द्र आणि शुष्क हिमालयामध्ये.
त्याच्यानंतर अल्पाईनचे 3 प्रकार यांनी पाडले. पुन्हा काय अल्पाईन, मग अल्पाईनमध्ये उप अल्पाईन, आर्द्र अल्पाईन आणि शुष्क अल्पाईन असे या ठिकाणी 16 प्रकार यांनी पाडलेले होते. आता हे 16 मधले महाराष्ट्रात जे 6 होते ते महाराष्ट्रामध्ये कोणते 6 होते ते एक जनरल तुम्हाला माहीत असावं. आता महाराष्ट्र जेव्हा म्हणतो आम्ही तेव्हा उष्ण कटिबंधीय वने महाराष्ट्रात आहेत. इकडे काही ते हिमालयीन नाहीये किंवा अल्प नाहीये, उष्णकटिबंधीय वने. आणि उष्णकटिबंधीयमध्ये महाराष्ट्रामध्ये जे आहेत ना त्यामध्ये मग वेगवेगळे प्रकार आहे बघा. त्यामध्ये सदाहरित तुम्हाला माहीत असावी, सदाहरित वने. आता सदाहरित म्हणजे सदा सर्व काळ. आणि मग या सदाहरितचं वैशिष्ट्य जेव्हा विचारतात तेव्हा 2000 ते 3000 mm पेक्षा अधिक पाऊस असेल ना तिथे सदाहरित वने. मग यामध्ये हिरडा येतं, अंजन येतं, फणस येतं, ती एक दिसायला चांगली, घनदाट, लाकूड टणक याचं असतं, पानरुंद असतात. मुख्यत्वे जो सह्याद्रीचा भाग आहे ना तिथे हे वनं तुम्हाला महाराष्ट्रात आढळतात. आणि दुसरे जे आहे ना ते निम सदाहरित वने. बघा निम सदाहरित वने. आता 1500 ते 2000 एवढा mm पाऊस असेल ना तर निम सदाहरित. मग यामध्ये जांभूळ वगैरे, बेहडा असे काही वनं येतात. आता हे कोकणात सह्याद्रीचा जो उताराचा भाग आहे त्यामध्ये हे निम सदाहरित. पुढे आर्द्र पानझडी, आर्द्र पानझडी बघा बरं की महाराष्ट्रातले सांगतो मी तुम्हाला 6 प्रकार. मग आर्द्र पानझडीचं बघा हे पाण्याचं प्रमाण जसं कमी होत चाललंय, 1500 ते 2000 होतं, इथे 1000 ते 1500 mm पाऊस असेल तर आर्द्र. मग यामध्ये साग हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आर्द्र पानझडीमधला साग, शिसम, यावर प्रश्न येऊन गेले. शिसम, साग या आर्द्र पानझडीमध्ये आहे. आणि या आर्द्र पानझडीलाच आम्ही मोसमी वन असं सुद्धा म्हणतो. बघा बरं हे मोसमी वने, ते जे बोंडारा आहे ना आपल्या राज्याचा राज्यवृक्ष बोंडारा, तो या आर्द्र पानझडी वनामधलाच आहे. पानं गळून जातात मग ते सातमाळा, अजिंठा, हरिश्चंद्र, महादेव डोंगररांगा जे आहे. आणि लाकूड मऊ असते, याचं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथे सागवान वगैरे म्हटलं तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आता हे आर्द्र पानझडी झाले, याच्यानंतर येतात शुष्क पानझडी. शुष्क अजून कमी पाऊस, 500 ते 1000 mm. मग यामध्ये तिवस येतो, तिवस तुम्हाला माहित असेल, तिवस, बाभुळे, पळस आहे. इकडे थोडंसं धुळे, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा अशा ठिकाणी तेंदूचे पानं जे आहे ते याच्यामध्ये येतं. तर हे 4 प्रकार एक सुरुवातीचे महाराष्ट्रातले तुम्हाला माहीत असावे, महत्वाचे एकदम. आपण पुढे जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. सोलापूर जिल्ह्यातील जे नान्नज अभयारण्य आहे कोणत्या पक्षासाठी प्रसिद्ध आहे बघा. सोलापूरमधलं नान्नज, मोर, रोहित, माळढोक, हंसक, मला वाटतं कुणाचं चुकणार नाही. नान्नज सोलापूर जे माळढोकसाठी प्रसिद्ध आहे.
आणि माळरान आहे त्या ठिकाणी, त्यासाठी प्रयत्नही चालू आहे. आणि उडणाऱ्या पक्ष्यांमध्ये एक सर्वात जड पक्षी म्हणून आम्ही माळढोक पक्षाकडे बघतो. पुढे मी जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. जोड्या लावा, अभयारण्य आणि ठिकाणं माहीत पाहिजे आपल्याला. तानसा कुठे आहे, यावल कुठे आहे, माळढोक, नागझिरा. आता माळढोक आपण आत्ता बघितलं, माळढोक म्हणजे सोलापूरमध्ये आहे. तानसा म्हटलं की ठाण्यामध्ये आहे, यावल जळगावमध्ये आहे, नागझिरा गोंदियामध्ये आहे. लक्षात घ्यावं लागेल. आता ही जी यावल आहे ना, या यावलबद्दल थोडंसं तुम्हाला जर विचारलं उद्या, जळगावमधलं या आहे, या ठिकाणी आनेर नावाची नदी, आनेर प्लस सुकी प्लस मांजल अशा तीन नद्या ज्या आहे ना ते मिळतात या यावल अभयारण्यामध्ये, हे तुम्हाला माहीत असावं. औषधी वनस्पती वगैरे सगळे या ठिकाणी आहे. जळगाव जिल्हा आहे, खानदेशमधलं हे. आता नागझिराबद्दल जर तुम्हाला उद्या विचारलं तर नागझिरा हे नागवरून म्हणजे हत्तीवरून पडलेलं नाव आहे. हत्ती म्हणजे नाग मराठीमध्ये आपण बघतो. एक उष्ण पानगळीचं क्षेत्र म्हणून याच्याकडे बघितलं जातं. इथे तलाव आहे प्रसिद्ध असा नागझिराचा. आणि मग भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये याचं क्षेत्र पसरलेलं आहे, ते आम्हाला माहीत असावं जनरल. मग माळढोकबद्दल आपण बघितलं, तानसा ठाण्यामधला आहे, ते आपल्याला माहीत असावं. पुढे जातो. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचे संरक्षित क्षेत्र राष्ट्रीय उद्यान म्हणून जाहीर करण्यात आले. हे जे मेळघाट व्याघ्र प्रकल्प होता याचं जे संरक्षित क्षेत्र होतं त्याला कोणतं राष्ट्रीय उद्यान म्हणून आम्ही जाहीर केलं? गुगामल, संजय गांधी, चांदोली, प्रियदर्शिनी, म्हणजे प्रियदर्शिनी इंदिरा गांधी, कोणाचं नाव दिलं? मेळघाटला आम्ही गुगामल असं नाव दिलंय. बघा बरं, गुगामल. आता मेळघाट जेव्हा तुम्ही म्हणाल तेव्हा हे सातपुडाच्या पर्वतरांगा आहे हे तुम्हाला माहीत असावं. सातपुडा पर्वतरांगांमध्ये वसलेलं हे आहे. यालाच पुढे मग गाविलगड असंही म्हणतात. त्या सातमाळ्याच्या ज्या रांगा आहे ना त्यालाच गाविलगड असं म्हणतात. आणि त्या ठिकाणी हे माळघाट, मेळघाट. मग या मेळघाटमधलं चिखलदरा अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आणि सातपुडा मैकलचा प्रदेश म्हणून याला आपण ओळखतो, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. मग या ठिकाणी तुम्हाला गुगामल राष्ट्रीय उद्यान असेल, नरनाळा इकडचाच भाग येतो, नरनाळा, गुगामल या अभयारण्य, मेळघाट आहे, अंबाबरवा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला मेळघाटमधली जर जमात विचारली ना तर तुम्हाला कोरकू आदिवासी जमात सांगायची. कोरकू हा प्रश्न येऊन गेलेला आहे. वाघांची भूमी, किपलिंग प्रदेश असं सुद्धा याला म्हणतात, कारण की ती सागाची झाडं आहे. काय किपलिंग, किपलिंग प्रदेश म्हणून सुद्धा मेळघाटाला ओळखल्या जातं. 1974ला हा व्याघ्र प्रकल्प म्हणून आणि एक भारतातल्या मोठ्या व्याघ्र प्रकल्पापैकी एक म्हणून आपण मेळघाटकडे बघतो. आता राष्ट्रीय उद्यान आणि जिल्हे दिले, तुम्हाला जोडे लावायचे आहे. ताडोबा, पेंच, नवेगाव, गुगामल. मला वाटतं चुकणार नाही. आपण ते ताडोबाचं चांदोबा असं पाठ केलं होतं बघा.
चांदोबा, चांदोबा म्हणजे च वरून पाहिजे ताडोबाचं. मग ताडोबाचं चंद्रपूर जर आलं अ चं 3 तर तुमचं एकही कट होतं आणि तीनही कट होतं. पेंचचं मी तुम्हाला नागचंपा नावाचं एक शॉर्टकट सांगितलं होतं, नागचंपा, हे विसरूच नका. 2 असले की तुमचं उत्तरच आलं, म्हणजे बचं 1 आलंय तर संपलं तुमचं उत्तरच आलं. नवेगाव गोंदिया आणि गुगामल अमरावती. इंटरेस्टिंग आहे. आणि तुम्हाला राष्ट्रीय उद्यानं आणि जिल्हे यावर सातत्याने प्रश्न आलेले आहे, ते तुम्हाला चांगले करायचे. आता हे ताडोबा म्हटलं की याला ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प असंही नाव आहे. याच्यापुढे ते अंधारी जोडलं जातं हे लक्षात ठेवा. ते अंधेरी मुंबईमधलं वेगळं, हे खरं म्हणजे आधी मध्य प्रदेशमध्ये होतं, नंतर मग आपल्या महाराष्ट्राच्या याच्यात आलंय. 625 चौरस किमी एवढं याचं क्षेत्रफळ आहे हे आपल्याला माहीत असावं. 1955ची या ताडोबाची निर्मिती आहे. इथे बांबूसाठी हे प्रसिद्ध आहे. मगर संशोधन केंद्र या ठिकाणी आहे. बघा याचे काही वैशिष्ट्य सांगतोय मी तुम्हाला. आणि इथे आढळणारी जमात म्हणाल तर गोंड नावाची जमात, ती आपल्याला माहीत असावी, गोंड. पुढे नवेगाव बांध कधी? 1975चं नवेगाव बांध. ही जंगलाची देवी म्हणून बोधराई मंदिर प्रसिद्ध होतं, त्याच्यावरून ती बांध हा शब्द आलाय. इथेच डॉक्टर सलीम अली पक्षी अभयारण्य सुद्धा आहे, ते माहीत असावं. आता पेंचला कोणाचं नाव दिलं असं जर उद्या प्रश्न आला तर इंदिरा गांधी यांचं नाव पेंच राष्ट्रीय उद्यानाला दिलं, इंदिरा गांधींचं, हे लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. 1975चं पेंच राष्ट्रीय उद्यान. इथे तोतलाडोह नावाचा एक जलाशय आहे पेंचमध्ये, तो आपल्याला माहीत असावा, तोतलाडोह. ओके, पुढे तुम्हाला गुगामल म्हटलं की अमरावती व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातलं सर्वात मोठं राष्ट्रीय उद्यान म्हणून आपण ओळखतो, ते आपलं माहीत असावं. पुढे मग इतर चांदोली असेल, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवलीचं, तेही आपलं माहीत असणं गरजेचं आहे. ओके, आपण पुढे जातोय. चांदोलीवर एक प्रश्न तुम्हाला याच्या आधी विचारला गेलाय. काय विचारला आहे? चांदोली कोणत्या 4 जिल्ह्यांमध्ये पसरलेले आहे ते तुम्हाला माहीत असावं. त्यामध्ये सांगली माहीत असावं, सातारा माहीत असावं, कोल्हापूर माहीत असावं आणि रत्नागिरी माहीत असावं. ओके, पुढे जातोय मी. टिंबटिंबपासून महाराष्ट्र सरकारने संत तुकाराम वनग्राम योजना सुरू केली. बघा, संत तुकाराम वनग्राम योजना 2000, 2002, 2004, 2006. वनग्राम योजना आली कधीपासून? 2006 पासून आली. कशासाठी आली? तर ज्या संयुक्त वन व्यवस्थापन समित्या होत्या, समित्या यांना प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना आली. आणि मग उत्कृष्ट काम करणाऱ्या समित्यांना 10 लाखापर्यंत बक्षीस असं याचं स्वरूप होतं, ते आपलं माहीत असावं.
बघा आता या जंगलांवर थोडासा डिटेलमधला प्रश्न कसा विचारला MPSC ने. उष्णकटिबंधीय सदाहरित जंगल जे आहे याचं वैशिष्ट्य कोणतं? बघा आपण जे प्रकार बघितले ना जंगलाचे, तुम्हाला उष्णकटिबंधीय म्हटल्यावर तुम्हाला आठवतंय का, मी 1500 ते 2000 mm पाऊस पडणारं क्षेत्र तुम्हाला सांगितलं होतं, 1500 ते 2000 mm. आणि त्यामध्ये मग तुम्हाला बेहडा, जांभूळ, चांदडा, किंजळ अशा काही वनस्पती या ठिकाणी, म्हणजे फर्निचरसाठी लाकूड लागतं ना ते याच्यात. मग इथे अत्यंत घनदाट जंगले आहेत, वार्षिक पानगळ होते, लाकूड टणक आणि टिकाऊ असतं, एकाच प्रकारच्या वृक्षांची कमतरता असते. काय तुम्हाला सदाहरित हा शब्द फार महत्वाचा आहे. उष्णकटिबंधीय तर आपला आहेच आहे, सदाहरितवर लक्ष द्या, ते माहीत असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. त्या उत्तर काय येतंय खाली अ, अकड, ब, ब क असं म्हटलेलं आहे. बघा या ठिकाणी सदाहरित म्हटल्यावर तिथे जंगलं तर घनदाटच आहे, काही विशेष नाही. पहिलं अ तर बरोबर आहे. पानगळ जे म्हटलंय ना ते नाही, पानझडी नाही ना, तुम्ही कट करता येतो तुम्हाला सरळ. पानगळ म्हटलं की विषय कटला ना, ती पानझडी असतात, पानगळ कशी होईल याच्यात? म्हणजे 2 ब तर पहिले कट झालं, म्हणजे ब कट झालं तर 4 कट झाला. हा लाकूड टणक टिकाऊ, एकाच प्रकारच्या वृक्षांची कमतरता असते, म्हणजे वैविध्यपूर्ण वृक्ष असतात, बरोबर आहे. दाटेवाटीने पानरुंद असतात, सह्याद्री, पश्चिम उतार, राधानगरी, कोयना परिसरात हे आहेत, हे आपलं माहीत असावं. आपण पुढे जातोय. महाराष्ट्रामध्ये नागचंपा, पांढरा शिडार, फणस, कावशी इत्यादी वृक्ष कोणत्या प्रकारच्या अरण्यात? बघा नागचंपा, पांढरा शिडार, फणस, कावशी कोणत्या प्रकारचे? सदाहरित, निमसदाहरित, उपउष्ण, आर्द्र पानझडी. इंटरेस्टिंग. हे जे आहे ना नागचंपा, पांढरा शिडार, फणस, कावशी हे, आणि याच्या सोबत आणखी काही तुम्हाला मी ऍड करणार आहे, हे निम सदाहरित आहे. 1500 ते 2000 एवढा पाऊस या ठिकाणी असतो निम सदाहरितमध्ये, लक्षात ठेवा. इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचे आहे. सॉरी, त्या आधीच्या याच्यात जे तुम्हाला मी स्पष्टीकरण दिलं सदाहरित, तिथे 2000 ते 3000 पाऊस असतो, इथे 1500 ते 2000 असतो. निम सदाहरितमध्ये 1500 ते 2000 आहे, तिकडे सदाहरितमध्ये जास्त आहे, 2000 ते 3000 आहे. आता याच्यामध्ये आणखी तुम्हाला काही वृक्ष लक्षात ठेवावे लागतात, पण हे फणस तर नीटच लक्षात ठेवा, कावशी लक्षात ठेवा, पांढरा शिडार लक्षात ठेवा, नागचंपा लक्षात ठेवा. इमारतीसाठी उपयुक्त असे लाकूड आणि कोकणात मुख्यत्वे फणस म्हटलं, निम सदाहरित म्हटलं की कोकण, ते एक महत्वाचं आहे. पुढे जातोय मी, सॉरी प्रश्न रिपीट झाला.
बघा पुढचा प्रश्न आहे, उष्णकटिबंधीय सदाहरित वने सह्याद्रीच्या पश्चिमेकडील उतारावर आढळतात. बघा बरं, सह्याद्रीच्या पश्चिमेकडील उतारावर उष्णकटिबंधीय सदाहरित वनातील वृक्षांची पाने रुंद असतात. पळस, सिसम, खैर इत्यादी वृक्ष प्रामुख्याने उष्णकटिबंधीय सदाहरित वनात आढळतात. नाही, कोणती विधानं बरोबर आहे असं तुम्हाला विचारलंय. आता या ठिकाणी जर बघितलं, खाली ऑप्शन आहे अ बरोबर, ब बरोबर, क बरोबर नाही, अ ब क बरोबर नाही. आता सदाहरित म्हटलंय सह्याद्रीच्या पश्चिमेकडच्या उतारावर, हे तर बरोबर आहे. सदाहरित हे जास्त पावसाचं प्रदेश आहे, मुख्यत्वे सिंधुदुर्ग सारखा जिल्हा, तिथे हे आढळणार, पाऊस जास्त आहे ना. हा, वृक्षांची पानं रुंद असतात का? यस, पानं रुंदच असतात या वृक्षांची, सदाहरित आहे. फणसाचं पान बघा रुंदाचे, नागचंपा याच्यामध्ये येतं, जांभूळ यामध्ये येतं, कावशी येतं. पुढे दिलंय तुम्हाला की सिसव, खैर. आता हे सदाहरितमध्ये येईल का हो? खैर, खैर हे काटेरी वन आहे. सिसम, पळस, पळस हे पानझडीमध्ये जाईल त्या ठिकाणी. खैर जो आहे तो काटेरी, लगेच त्यावरून कट झाला पाहिजे की फक्त विधान क बरोबर नाहीये, पहिले दोन्ही बरोबर आहे. आणि बघा तुम्हाला याची काही वैशिष्ट्ये आणखी सांगतो. जेव्हा तुम्ही सदाहरित वनांचा विचार करतात तेव्हा तुम्हाला मृदा जर विचारली तर जांभा मृदा मुख्यत्वे ज्या भागात आहे ना तिथे हे वन आहे. आणि 2000 mm पेक्षा किंवा 200 सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस असला पाहिजे याला, सदाहरित आहे ना. उंची 50 ते 60 आहे. उंची तुम्हाला उद्या उंचीचा जर मुद्दा विचारला तर 50 ते 60 मीटर एवढी उंची याची आणि पानं रुंद आहे, घनदाट वनस्पती पती आहे. आर्थिकदृष्ट्या जास्त महत्वाची नाही, पण लाकूड टणक आणि मऊ आहे. हे याची काही वैशिष्ट्ये आपल्याला माहीतच असली पाहिजे. ओके, तर अशा पद्धतीने हे इंटरेस्टिंग आहे. पुढे जातोय, बृहन्मुंबई जिल्ह्यासाठी संधित पुढील विधानं वाचून योग्य पर्याय निवडा. बघा बृहन्मुंबईसाठी कोणती विधानाबरोबर वाटतायत तुम्हाला? तुळशी, पवई, विराट हे तलाव आहेत बृहन्मुंबईसाठी. कान्हेरीचे डोंगर व बोरिवली भागामध्ये वने आढळतात. हिवडी व मानखुर्दाच्या खाडी परिसरामध्ये हिवाळ्यात रोहित पक्षी येतात. बघा अ ब क सत्य, ब क सत्य, ब क सत्य, फक्त हे अ नाही, केवळ क सत्य, सर्व विधान सत्य. बृहन्मुंबईबाबत काय? बघा भूगोलाचा प्रश्न आहे. पहिला मुद्दा, तुळशी, पवई आणि विराट हे तलाव आहेत का? पाणी पुरवठा करणारी यस आहेत. त्याच्यानंतर कान्हेरीचे डोंगर म्हणजे ते लेण्या बोरिवली जवळच्या, यस, ते दोन्ही भाग तिथे वनं आहेत, यस. हिवडी आणि मानखुर्द सारखे जे खाडीचा परिसर आहे इथे रोहित पक्षी आहेत का? यस, येतात.
इंटरेस्टिंग आहे, हे तीनही विधानं बरोबर आहे, वरील सर्व बरोबर. पुढे जातो. महाराष्ट्र राज्याचं जंगलाखालील क्षेत्र प्रमाण विचारलंय, 21%, 25%, 27, 10%, जास्त बदल होणार नाही. आता 1988चं धोरण आपलं माहीत असावं, राष्ट्रीय वन धोरण जे आहे त्याचं काय म्हणणं आहे, 33% वनाचं प्रमाण असावं. जे 16-17 साल आहे, 16-17चं जी आकडेवारी होती तेव्हा एक 61% एवढं ते 61 चौरस किलोमीटर एवढी ती वनं होती. ओके, 61,724 चौरस किलोमीटर. आणि एक 12-13च्या दरम्यान या ठिकाणी हा प्रश्न आलेला आहे, तेव्हा 21% वनं होती. किती? 21%. पुढे आपण जातोय पुढचा मुद्दा. आता यात थोडेसे बदल झाले असतील, तुम्हाला लेटेस्ट आकडेवारी बघावी लागेल, ते आपण चालू घडामोडीच्या सेशनमध्ये कव्हर करतोय. सर्वात जास्त जैवविविधता असलेला प्रदेश बघा, पश्चिम घाट, सातपुडा, मेळघाट, चिखलदरा. आता हे काही सांगायची गरज नाही, सगळ्यात जास्त म्हटल्यावर ते पश्चिम घाटाशिवाय दुसरं काय असणार. पश्चिम घाटाचं तुम्हाला विचारलं, एक सरासरी एक 1600 किमी एवढ्या त्या रांगा आहे पश्चिम घाटाच्या, आणि 1,40,000 चौरस किलोमीटर एवढं क्षेत्र ते व्यापतात, आणि एक अतिशय संवेदनशील असा हा प्रदेश आहे. कोणकोणत्या राज्यामध्ये पसरलेला पश्चिम घाट, तर वरती तुम्ही गुजरातकडून सुरुवात होते, मग महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ, तमिळनाडू, म्हणजे तमिळनाडूच्या खाली केरळ, अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी. आणि हे पश्चिम घाटालाच आम्ही सह्याद्री म्हणतो, हे तर आपलं माहीतच आहे. कोणतं अभयारण्य गव्याकरता प्रसिद्ध आहे? बघा, गव्यासाठी प्रसिद्ध. सागरेश्वर सांगली, तानसा ठाणे, राधानगरी कोल्हापूर, मेळघाट अमरावती. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आता गव्यासाठी जे प्रसिद्ध आहे ते राधानगरी. ओके, कोल्हापूरचं राधानगरी. आता हे कधी स्थापन झालं? 1958ला. याचं क्षेत्रफळ किती आहे? 351 चौरस किमी. ओके, क्षेत्रफळ. आता ही जी राधानगरी, याला आधी दाजीपूर असं नाव होतं, पण ते नाव बदलवलं कोणी? छत्रपती शाहू महाराजांनी. आणि एक पहिलं महाराष्ट्रातलं पहिलं संरक्षित अभयारण्य पण याच्याकडे बघितलं गेलं. भोगावती नदीचा परिसर या ठिकाणी तुम्हाला विचारलं नदी कोणती आहे, तर भोगावती नदी या ठिकाणी आहे. इथे काजवा महोत्सव जो आहे, दाजीपूर काजवा महोत्सव, तो या ठिकाणी प्रसिद्ध आहे आणि याला जागतिक वारसा यादीमध्ये सुद्धा आहे युनेस्कोच्या, हे आपलं माहीत असावं. महाराष्ट्र राज्यामध्ये या जिल्ह्यात अरण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे. कोणत्या जिल्ह्यात? सिंधुदुर्ग, गडचिरोली, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर सगळ्यात जास्त अरण्याचं प्रमाण म्हणूया, टक्केवारी म्हणूया. आणि ती मला वाटतं चुकणार नाही कोणाचं, ती गडचिरोलीमध्ये एक जवळपास 70%च्या आसपास, 68 ते 70. त्याच्यानंतर मग सिंधुदुर्ग येतो, रत्नागिरी येतं, आणि सगळ्यात कमी लातूर, परभणी, उस्मानाबाद, सोलापूर हे मराठवाड्यातले बरेचसे जिल्हे या ठिकाणी येतात. आणि देशात महाराष्ट्र एक जवळपास दुसऱ्या नंबरवर असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतं.
तर अशा पद्धतीने abhyas katta ॲपवर आपण कंबाईनची तयारी करतोय. तुम्हाला बेसिक लेक्चर सगळे डिजिटल बोर्डवर शिकवलेले आहे. पुढच्या आठवड्यापासून मी लाईव्ह सेशनसुद्धा त्या ठिकाणी घेणार आहे. आपला बोर्ड दुरुस्त होईल. आजच आपल्याला त्यांनी हे दिलं आहे की 2 दिवसात तुम्हाला भेटून जाईल. म्हणजे कंबाईनचे लेक्चर्स डिजिटल बोर्डवर होत राहतील, तोपर्यंत हे रेकॉर्डेड सेशनसुद्धा बघत राहा. बेसिक बॅच आहे, तुम्ही जॉईन होऊ शकतात. भविष्यात तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सेशन या ठिकाणी 2025च्या एक्झामसाठीचे भेटत राहतील आणि नोट्स तुम्हाला या नंबरवर भेटणार आहे या ॲपला ॲडमिशन घेतल्यानंतर. थांबूया. लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.